Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. तिरकवाडी, तालुका फलटण येथील गजानन नथुराम बोराटे यांनी दिनांक 15 ऑगस्ट रोजी सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे आत्मदहन करणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याशी उपलब्ध आहेत गजानन नथुराम बोराटे. यांच्या काही मागण्या आहेत, त्या आपण जाणून घेणार आहोत आणि त्यांनी कशासाठी नेमका आत्मदहनाचा इशारा दिला आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपलं खूप खूप स्वागत.
नमस्ते.
काय नेमका आपण आत्मदहनाचा इशारा दिला आहे? किती तारखेला आत्मदहनाचा इशारा दिला आहे?
मी 15 ऑगस्ट 2024 रोजी कलेक्टर यांना आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. माझी समस्या अशी आहे की डांबरी रोड ते श्रीहरी बिसे यांच्या घरापर्यंत असलेल्या रोडमध्ये पाऊस पडल्यानंतर पावसाचं पाणी आमच्या घरामध्ये येत आहे. ही समस्या आम्ही ग्रामपंचायतीला अनेक वेळा तोंडी आणि लेखी स्वरूपात दिलेली आहे.
कधीपासून ही समस्या तुमची चालू आहे?
1-1.5 वर्षापासून ही समस्या आमची चालू आहे.
याबाबत तुम्ही ग्रामपंचायतकडे काय मागणी केलेली आहे?
ग्रामपंचायतीला आम्ही बऱ्याच वेळा तोंडी आणि लेखी तसेच पंचायत समितीला सुद्धा या बाबतीत कल्पना दिलेली आहे.
याबाबत त्यांच्याकडून काय तुम्हाला सांगण्यात आलं आहे?
याबाबत आम्हाला असं सांगण्यात आलं की संजीव राजे नाईक निंबाळकर यांनी या कामासाठी येथे अडचण आहे, त्यामुळे तुमचं काम आम्हाला करता येणार नाही असे कारण सांगितले आहे. आणि त्याचबरोबर या रस्त्यासाठी आलेला निधी आम्ही दुसऱ्या कामासाठी वापरला असं ग्रामपंचायत आम्हाला सांगत आहे. त्यासाठी मी हा निधी कुठं वापरला विचारला असता
किती कुटुंब तुमच्या त्या रस्त्यावरती आहेत नेमकं त्या बाजूला?
आमचे 7 कुटुंब आहेत त्या रोडला.
काय नेमकी तुमची मागणी काय आहे नेमकी त्या रस्त्यासंदर्भात?
आमची मागणी अशी आहे की त्या जे पावसाचं पाणी येते ते काढून द्यावे आणि तो रस्ता व्यवस्थित करून द्यावा.
रस्ता कसा आहे तो नेमका?
तो रस्ता एक 15 वर्षापूर्वी खडीकरण होतं, पण ते पावसाचं पाणी येते म्हणून ते खाली घ्यायला सांगितलं आणि त्यांनी तो खाली घेतलेला आहे. परंतु त्या रस्त्यावरती आजपर्यंत मुरुम टाकतो म्हणाले, पाणी काढून देतो, परंतु
त्या रस्त्यावरील पाणी तुमच्या घरात येतं?
हां, त्या रस्त्याचं पाणी आमच्या घरात येत होतं.
अशा किती कुटुंबाच्या घरात येतं?
3 कुटुंबाच्या घरात पाणी येते पावसाचं.
हां.
आणि या रस्त्यासाठी आलेला निधी दुसरीकडे वापरला असे बऱ्याच वेळा आम्ही त्यांना विचारले, ते माहिती देत नाहीत. त्यामुळं मी माहितीच्या अधिकाराखाली अधिकार अर्जाद्वारे 22/8/2023 रोजी ग्रामपंचायतीला माहिती अधिकारात माहिती विचारली. त्यांनी माहिती दिली नाही म्हणून मी विस्तार अधिकारी पंचायत समिती फलटण BDO यांच्याकडे अपील केलं. त्या अपिलावरतीही त्यांनी आदेश दिला 7 दिवसात माहिती द्यायला ग्रामसेवकांना, पण त्यांनी आजपर्यंत मला माहिती दिलेली नाही.
तुमची नेमकी आता मागणी काय आहे?
आमची मागणी अशी आहे की आम्हाला त्यांनी जे आम्ही माहिती मागवली ती आम्हाला त्यांनी माहिती द्यावी.
रस्त्याच्या कामासंदर्भात तुमची काय मागणी आहे?
रस्त्याच्या कामामध्ये आम्हाला मुरुम टाकून द्यावा आणि त्या जी पावसाचं पाणी येते ती त्यांनी काढून द्यावं.
आता अंतिम इशारा तुम्ही दिला आहे, याबाबतचं निवेदन तुम्ही कुणाला पाठवलं आहे?
आता मी हा जो इशारा दिलेला आहे तो जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा, पंचायत समिती फलटण, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब.
या सर्वांना तुम्ही निवेदनाद्वारे इशारा दिला आहे आणि आत्मदहनाचा इशारा तुम्ही दिला आहे.
हां. हां.
सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तुम्ही आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
हां, बरोबर आहे.
या व्यतिरिक्त तुमच्या काय मागण्या आहेत का?
नाही, मला ग्रामपंचायतीने मी जी माहिती अधिकारामध्ये माहिती मागितलेली आहे ती ग्रामपंचायतीने द्यावी.
एक तर तुमचा रस्त्याचा प्रश्न सोडवावा आणि दुसरी गोष्ट तुम्ही माहिती अधिकार जे माहिती मागले ते तुम्हाला द्याव्यात, अशा तुमच्या दोन मागण्या आहेत.
हां.
आणि हे जर नाही केलं तर तुम्ही आत्मदहन करण्याचा इशारा तुम्ही दिला आहे.
दोन मागण्या आहेत. 15 ऑगस्टला मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे.
तर गजानन नथुराम बोराटे आहेत, तिरकवाडी तालुका फलटण गावचे हे ग्रामस्थ आहेत आणि त्यांनी आपल्या घराकडे येणारा जो रस्ता आहे त्याच्यावरून पावसाचं पाणी घरामध्ये येतं, म्हणून त्या रस्त्याचं मुर्मीकरण करावं, ते पाणी काढून लावावं यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून त्यांनी पाठपुरावा केला आहे. याबाबत त्या रस्त्यावरच्या निधीच्या बाबत त्यांना अनुषंगानं माहिती मागितलेली आहे आणि त्याबाबतची ही माहिती मिळाली नाही. अशा या दोन कारणामुळे ते 15 ऑगस्ट रोजी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. याबाबतचं निवेदनही त्यांनी जिल्हाधिकारी तसेच संबंधित अधिकाऱ्यांकडे या ठिकाणी पाठवलेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.